गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर मी सोनाली. तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात? मस्त मजेत ना? तर हे पाच सकाळी सकाळी मस्तपैकी छान अशी देवपूजा झालेली आहे आणि देवपूजा झाली की घर कसं अगदी प्रचंड छान आणि मस्त वाटतं, भारी वाटतं.
Morning, guys. Morning, guys.
आपण कधीही घरातून बाहेर जाताना देवपूजा केलेली छान असती. तर आता सकाळचे वाजले होते पावणे आठ वाजले होते आणि इथं वेदांत बघा कसा जोकर बनून आलेला आहे.
Guys, hello.
त्याला सांगितलं होतं छानपैकी अशी पावडर लाव, त्यांनी बघा सगळं तोंड पांढरं करून टाकलेलं आहे. तर आताच घाई होती स्कूलला जाण्याची आणि मी यांना घेऊन स्कूलला गेली होती. आता स्कूलला जाताना मी शक्यतो गाडीमध्ये मुलं असल्यानंतर मी काही व्हिडिओ वगैरे काढत नाही, कारण कसं जर गाडी चालवताना मग कॉन्सन्ट्रेशन लागतं, इकडे तिकडे लक्ष जातं, मुलंही घ गाडीमध्ये थोडीशी मस्ती घालतात, त्याच्यामुळे मी जाताना वगैरे व्हिडिओ काढत नाही. तर मी त्यांना आता स्कूलमध्ये सोडलेलं आहे आणि म्हटलं चला आता थोडंसं घरी जाऊन बऱ्यापैकी काम करायचं आहे. त्यामुळं आता जस्ट त्यांना नऊ वाजले होते, कारण वे सोहमचं स्कूल आहे साडेआठचं आणि वेदांचं आहे नऊचं. तर दोघांनाही सोडलं आणि आता मी चाललेली आहे घरी. तर सांगायचा मुद्दा हा होता की मी आता सकाळी सकाळी जाताना ड्राईव्ह करत होते तेव्हा मा मा तसं तर आता मी रोज ड्राईव्ह करते, किमान माझं रोजचं ड्रायव्हिंग चाळीस ते पन्नास किलोमीटरचं रोजचंच आहे. स्कूलला जाणं, स्कूलमधून मुलांना घेऊन येणं, त्याच्यामध्ये मला बऱ्याचशा अशा रस्त्याने घडणाऱ्या गोष्टी अशा दिसतात. आता कालचीच एक गोष्ट सांगायची झाली तर मी अशी गाडी घेऊन चालली होती, माझ्यासमोर जस्ट एक कपल चाललं होतं आणि त्यांच्याकडे एक छोटंसं बाळ होतं, ते नवरा बायको आणि त्यांचं बाळ होतं आणि त्या लेडीने साडी घातली होती. आता ती साडी घातली, आता आपण छोटं बाळ असल्यानंतर शक्यतो व्यवस्थितच बसत असतो, बाळाला मध्ये घ्यायचं आणि मस्तपैकी आपलं छानपैकी असं साडीचा पदर साईडला घेऊन वगैरे आवरून वगैरे बसायचं. पण ती लेडी अशी चालली होती ना की तिचा जो साडीचा पदर होता तो पाठीमागच्या पूर्ण चाकामध्ये येत होता आणि गाडीही त्याची खूप फास्ट होती. त्याच्यामुळे मला खूप भीती वाटली, कारण माझ्याबरोबर हा असा इन्सिडेंट घडला होता. खूप दिवसापूर्वी आम्ही गावी जाता गावी जात होतो तेव्हा आमच्यासमोरच असं टू व्हीलरवाले चालले होते आणि त्या जी ते तर थोडेसे ओल्ड होते, त्यांच्याकडे बाळ वगैरे काही नव्हतं, पण त्यांचे पदर हा गाडीच्या चाकामध्ये अडकला आणि ते ती साडी पूर्ण चाकाला अशी गुंडाळून गेली आणि ती लेडी खूप लांबपर्यंत अशी फरफटत गेली होती. ते मला आठवलं आणि मग म्हणून मी त्यांना हॉर्न दिला, पण त्यांनी काय ऐकलं नाही. मग मी थोडीशी गाडी फास्ट केली आणि त्यांना सांगितलं, म्हटलं ताई तुमचं पदर हे चाकामध्ये जातोय, चा व्यवस्थित घ्या. मग त्यांनी गाडी साईडला घेतली आणि त्यांनी पदर वगैरे आवरून thank you वगैरे बोलून त्या गेल्या. तर सांगायचा मुद्दा हा होता की कधीही आपण गाडी चालवताना व्यवस्थित आवरून बसणं हे कधी पण गरजेचं असतं, कारण कधी काय होईल सांगता येत नाही, कारण रस्त्याने गाडी चा गाडी चालवताना कधीही काही प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळं घ गाडी चालवताना नेहमी व्यवस्थित आणि काळजीपूर्वकच चालवावी. तर मी आता आले होते घरी आणि घरी आल्यानंतर म्हटलं तर पहिल्यांदा आता कसं असतं, मुलं घरात असेल ना की मला बाहेरचं वगैरे धुता येत नाही आहे. मग त्यांना स्कूलमधून सोडून आले होते, सकाळचे वाजले होते साडेनऊ पावणे दहा वाजले होते. आणि आल्यानंतर सर्वात म महत्त्वाचं काम म्हणजे माझ्याकडे एक मोगऱ्याचं झाड होतं, ते मला लावायचं होतं, म्हणून मी ते झाड आणि एक बकेट, कलरची बकेट होती, ती बकेटवरती गॅलरीमध्ये आणून ठेवली. आणि म्हटलं तर बाहेरचं जिना वगैरे सगळं धुवून घ्यायचं, कारण कसं घर रस्त्याच्या कडेला असल्यामुळं खूप धूळ येते. दिवस दोन दिवसातनं मी एकदा तरी धुवून काढते. झाडू तर सर्वच ग मारत असते, पण धुवून कसं एक दिवसाआड धुवून घेतलं तरी चालतं मला ते, कारण कसं आता वरती आम्ही राहतो, काय एवढी काही घाण होत नाही आहे, पण धूळ जास्त येते, त्याच्यामुळे मी ते धुवून घेत असते. तर इथे बघा माझी साफसफाई चालू होती, सगळे शूज वगैरे साईडला ठेवले, सगळं वरून वरून जिना वगैरे धुवून आणलेला आहे आणि हे खराट्याने पाणी काढलेलं आहे हे पहा. आणि सकाळी सकाळी कसं ऊन पण जास्त असल्यामुळे ते पटकन वाळूनही जातं. आणि मुलं घरी असल्यानंतर का धुत नाही, कारण मुलं इकडे तिकडे पळतात, ते घसरण्याची भीती असते, घसरले पडले लागलं प्रॉब्लेम नको म्हणून मी शक्यतो मुलं स्कूलला गेल्यानंतरच हे सगळं धुवून काढत असते. मग ते गेल्यानंतर माझं बऱ्यापैकी काम आवरतं, बऱ्यापैकी असं सगळं घर सगळं सेट होऊन जातं, आळ्या जातात. ज्या घरात लहान मुलं आहेत त्यांना सगळ्या लेडीजला सगळ्यांना माहीतच असेल की घरामध्ये किती पसारा वगैरे होत असतो, सारखं सारखं काही ना काही आवरायला लागतंच आहे. तर हे पाहता माझं सगळं छानपैकी असं धुवून वगैरे झालेलं आहे. आणि वरती गेल्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम केलं म्हणजे मी ते मोगऱ्याचं झाड लावायचं. हे बघा किती सुंदर आणि छान दिसायचं. आता हे मी सगळं पार्किंग आहे माझं, पार्किंग वगैरे धुवून काढल्यानंतर खूप छान असं फ्रेश वाटतं. आता वरती गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम मोगऱ्याचं झाड लावणं. आता हे माती ऑलरेडी माझ्याकडे होती, ते मी प्लॅस्टिकच्या घमिल्यामध्ये ठेवली होती, कारण माझी एक दोन कुंड्या फुटल्या तर ते मी याच्यामध्ये काढून ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये मी धने टाकले होते. ते कोथिंबीर आली होती पण छोटी छोटी होती, तर ते मी वापरून टाकली. नंतर मग आता हे मोगऱ्याचं झाड थोडंसं सुकलेलं आहे, तर पण म्हटलं ट्राय करू एकदा, ते लावून घेते. ते मला माझ्या मैत्रिणीने दिलं होतं, त्याला छानपैकी अशी रिबीन वगैरे लावलेली होती. कसं घराच्या ब बाल्कनी असो, दाराच्या पुढे वरांडा असो, थोडी तरी झाडंही लावलीच पाहिजे. ग्रीन असं हिरवंगार दिसेल ना की मन कसं प्रसन्न होतं. आता पुढे ते मी हे लावलेलं आहे, काय जाळी लावलेली आहे, कारण वेदांत हा छोटा होता, म्हटलं कधी नजर चुकीने जर गॅलरीत वगैरे गेला तर भीती वाटते ना, म्हणून मी तिथं ती प्लॅस्टिकची जाळी लावलेली आहे ग्रीन कलरची. बघा म्हटलं थोडंसं मोठं झाल्यानंतर काढता येईल ते, मी ते प्लॅस्टिक जाळी वगैरे लावून आपलं पॅक केलेलं आहे. हे बघा इथे मी झाड लावलेलं आहे, पण ते येईल का नाही हे मला गॅरंटी थोडीशी कमी वाटते, कारण ते थोडंसं ते सुकलं होतं, पूर्णपणे जळालं नाही आहे, ते थोडंसं सुकलेलं आहे. हे पहा, तर छानपैकी असं हे झाड माझं आता लावून झालेलं आहे. आणि त्यानंतर मी गॅलरी धुवून काढली, कारण खाली थोडी माती सांडली म्हणून गॅलरी थोडीशी धुवून काढली. हे पहा.
आणि इकडे संध्याकाळी झाल्यानंतर म्हटलं मग थोडीशी भाजी घ्यायची होती म्हणून मी गेले होते भाजीपाला घ्यायला.
ओ द्या इकडं.
अद्रक कसं दिलं रे?
हे घे.
अद्रक
अद्रक वीस रुपये भाव, तीसला अर्धा. हा, ठेवा ठेवा ठेवा. ऑनलाईन करा ना, लय भारी. दहा रुपये नाही माझ्याकडे सुट्टे द्यायला.
एक किलो.
हे घ्या, भांडं घ्या कोणाला पाहिजे. शंभर आहे. काय घ्या.
माझा हिशोब.
शंभरचं काय करतो?
ए हे घे.
हा? हो काकू, हे तुमचं अर्धा किलो.
अर्धा किलो दे.
मिरचीची दिले का म्हणे?
काय
मिरचीची दिले का म्हणे?
दिले ना त्याला म्हणलं तो गुगल पे केला ना त्याला.
दिले म्हटले ना.
तर संध्याकाळच्या जेवणामध्ये मूग आलेल्या मोडाची लथपथीत अशी भाजी केली होती आणि चपाती, थोडासा भात आणि डाळ. ही मूग आलेली मोडाची भाजी खायला खूप छान लागते, मुलंही आवडीने खातात. तर तुम्ही नक्की करून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.